आहा, काय करताय आज?
नमस्कार सगळ्यांना, नेहाच्या रेसिपीमध्ये सहर्ष स्वागत आहे सगळ्यांचं. तर
ती जाऊ द्या, काय करताय सांगा आधी.
<coughs> मी बनवत आहे स्पेशली आज पावभाजी बनवत आहे आज.
ती पण माझ्यासाठी.
हां, आज मुलांना सुट्टी आहे रविवार, मग म्हटलं चला मस्त अशी आपण पावभाजी करूया. तर त्याच्यासाठी बघा मी साहित्य घेतलंय. इकडं अद्रक लसूण, त्याच्यानंतर ना फ्लावर, शिमला मिरची, टोमॅटो.
ती फ्लावर नुसतं फ्लावर असतं.
फ्लावर, बटाटा, परत वाटाण्याच्या शेंगा ज्या आहेत वल्ल्या, ती वाटाणा असं सोलून घेतलाय. तर पावशेर असं वाटाण्याच्या शेंगा आहे. परत इकडं कांदा घेतलाय. आता आपण का नाही छान असं मस्त अशी पावभाजी तयार करूया बघा. आता कुकर ठेवलाय, त्याच्यामध्ये आपण का नाही आता फ्लावर टाकूया. त्याच्यानंतर ना टोमॅटो, शिमला मिरची हे सगळं सगळं त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते. बटाटा पण टाकू आपण ह्याच्यात. त्याच्यानंतर ना हा वाटाणा पण टाकते मी ह्याच्यामध्ये.
तुमच्याकडचं फ्रोझन वाटाणा असेल तर.
तसलं काय आपल्याला माहीत नाही, पण तुम्हाला खरं सांगू का की ते ग्रीन पीस असतो का आपण ह्याच्यामध्ये टाकतो ते कशामध्ये, पनीरमध्ये, ते जर असतील तर त्याच्यामध्ये टाकायची काही गरज नाही.
हां हां तीच.
ते साईडला ठेवून कांदा आणि वाटाणा ते फ्राय तुम्ही करू शकता. आणि हा जो वाटाणा आहे तो लवकर शिजत नाही, त्याच्यामुळं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, कारण काय होतंय सगळ्या भाज्यांना मीठ लागलं की त्याचा जो उग्रटपणा वगैरे आहे ते सगळा निघून जातोय. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतूया, म्हणजे भाज्या चांगल्या शिजतील. आणि 4-5 शिट्टी आपल्याला करून घ्यायच्यात. मी आता कुकरचं झाकण लावते आणि 4 शिट्ट्या करून घेते. आता कढईमध्ये तेल टाकलंय, एक साधारणतः 4 पळे तेल आहे. आपण बघूया आता भाज्या शिजल्यात का. शिजल्यासारखं तर वाटतंय बरं का, शिजल्यात. आपण त्याला ना मिक्स करून घेऊया. हे मिक्स तर करतेच मी, तोपर्यंत आपण काय करू, इकडे मोहरी टाकूया, जिरे आणि कांदा तळायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये.
कांदा एकदम असं लालसर तळतोय तोपर्यंत आपण हे सगळं मिक्स करून घेऊया, एकजीव करूया, म्हणजे छान असं त्याला कलर येईल. बघा, कांदा छान असा लालसर तळून झालाय बरं का.
ट्रान्सपरमेंट झालाय.
आणि इकडं भाजी पण एकदम छान अशी रेडी झाली आपली, सगळं मिक्स करून घेतलंय. तोपर्यंत आपण हा जो मसाला आहे, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केली, त्याच्यामध्ये टाकूया. त्याच्यामध्ये एक चमचा हळद, लाल तिखट, प्रमाणानुसार लाल तिखट घ्यायचं, जसं तुम्हाला आवडेल तसं. बास कर ना बाई, किती हलवशील आता. थोडासा गरम मसाला टाकूया आपण त्याच्यामध्ये. आता ह्याला मिक्स करून घेते मी आता.
चालेल.
पहिल्यांदाच मी माझ्या आयुष्यामध्ये आणि माझ्या किचनमध्ये पावभाजी केली आहे बरं का, पहिल्यांदाच.
आपण हे आता भाजी टाकली, मिक्स केले त्यात.
हां, आता थोडंसं नॉर्मल आपण पाणी टाकूया, म्हणजे थोडंसं शिजते भाजी एक 10 मिनटं.
आणि
गरम पाणी आहे बरं का, गरम पाणी घेतलंय मी. मिक्स करूया आणि ह्याच्यात का नाही चवीनुसार आपण मीठ टाकूया.
आधी आपण भाज्यात टाकले.
हां, भाजीत मीठ टाकलेलंच आहे
शिजवताना.
हो. झालं, मिक्स करून झालंय. आता झाकून ठेवूया एक 10 मिनिटासाठी. बघा, छान असं मिक्स झालंय आणि शिजलंय पण छान. ह्याच्यात का नाही आता आपण टाकूया पावभाजी मसाला. मी वरतून का बरं टाकते, कारण म्हणजे कसं होते, पावभाजी मसाला टाकला तेलामध्ये की आत्तापर्यंत सगळी त्याची टेस्ट निघून जाते. मग आता शिजलंय हे सगळं, त्यामुळं आता मी टाकलं ह्याच्यात मसाला. मीठ वगैरे सगळं व्यवस्थित आहे. तुम्ही पण नक्की घरी लेकरांसाठी करा, लेकरांना खाऊ घाला. रविवारची सुट्टी वगैरे असते त्यामुळं लेकरं पण आवडीने खातात. आणि इकडं बघा, मी पाव चिरून घेतलेत. आपल्याला ना आता थोडंसं तेल टाकायचं, इकडं तवा पण ठेवलाय, तेल टाकायचंय थोडंसं त्याच्यावरती. बंद कर.
हां.
आपण का नाही आता तव्यावरती मस्त असे पाव भाजून घेऊया.
म्हणजे पाव एकदम गरम गरम आणि भाजी पण एकदम गरम गरम. तर आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं बटर टाकूया आणि हां, थोडीशी कोथिंबीर टाकते मी त्याच्यावरती आता.
टेस्ट येते.
तर बघा, कोथिंबीर एकदम टाकून रेडी आहे. इकडे आपले पाव पण भाजलेत. हे पाव पण आपण घेऊया.
घेऊया आता.
ताटामध्ये. ओके.
ओके.
आता भाजी मस्त असं वास यायला लागलाय बरं का भाजीचा.
वा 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 वा.
मस्त, एकदम छान छान. थोडंसं बटर ठेवूया त्याच्यावरती. ओके.
ओके.
आपल्याला लिंबू, कोणाला लिंबू लागत असेल तर लिंबू घ्या.
नसेल तर राहू द्या.
राहू द्या. काही प्रॉब्लेम नाही. आता गॅस बंद करूया आपण. ते राहिलेले पाव आपण भाजून घेऊया थोडेसे, जसे लागेल तसे तुम्ही खायला घेऊ शकता. तर आता टेस्ट करायला पोरीला देते मी. बघूया आपण आता ती खाल्ल्यानंतर ना काय तिचं रिॲक्शन आहे, कशी लागते, काय विकतल्यासारखी आहे का नाही, बघूया आपण. द्या इकडे मॅडम आता.
बटर.
या इकडे, इकडे या असं. खावा. ठेवा इथं, एक टेस्ट करून मला सांगा.
गरम आहे.
हे हा थोडासा. हा हा हा, मस्त मस्त. पोळला, सावकाश फुका अगोदर. वास तर लय भारी यायला लागले बघा. वा वा वा.
एकच नंबर.
मस्त. पण मी पण टेस्ट करून बघते की, थांबा जरा.
विकतल्यासारखी लागते.
हाय ना?
सेम. डायरेक्ट तोंडात घालू का?
नको, डायरेक्ट तोंडात नको. थांबा, मी टेस्ट करून बघते. कांदा पण ठेवावा लागते का त्याच्यावरती? मस्त.
विकतल्यासारखं सेम. एकच नंबर.
विकतल्यापेक्षा छान झाली.
झाली.
मस्त झाली. फक्त काय कमी, थोडंसं तिखट कमी. कारण
तिखट बी जास्तच आहे, चांगलं आहे.
तिखट का कमी आहे? कारण आम्हाला जास्त तिखट आवडत नाही, त्याच्यामुळे प्रमाणानुसार मी तिखट वगैरे व्यवस्थित टाकले आणि छान असं पावभाजी तयार झाले बरं का.
एकच नंबर. आता दिवसभर खायचंय.
या खायला. हा, या खायला. रविवारची सुट्टी आहे, मस्त पावभाजी. तर चला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते?
नक्की कमेंट करून सांगा.
हा.
तर चला.
साधी सिंपल आहे. वेळ लागतो जरा थोडासा भाज्या वगैरे नीट करायचं म्हटलं तर. हां, पण कमीत कमी अर्धा तास तर जाते सगळं हे भाजी वगैरे बनवायसाठी. 10 मिनिटं काही मी म्हणू शकत नाही दुसऱ्यांसारखं, पण अर्धा पाऊण तास लागतोय.
ही सगळी रेसिपी बनवायची म्हटलं तर. आणि साधे सिंपल आहे, घरी नक्की तयार करून बघा, खाऊन बघा आणि मग कमेंटमध्ये सांगा मला कशी झाली. तर चला, ही पोरगी तर चालली आता खायला, तू जा आणि मी पण व्हिडिओ इथंच थांबवते. माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, बाय.